नकटीच्या लग्नाला 17 इग्न कुठं बाहेर निघालो मी का काय ना काय होतंयच बघा. आणि त्यात भाऊ एवढा हुशार आहे, हवा भरायची सोडून डायरेक्ट सोडित होता. म्हणलं तोच खरंय भाऊ. म्हणलं हो बरं बाजूला तू जरा, तेरे से नाही हो पाएगा मेरी जान. हे बघ अशी भरायची हवा, तुला कुठं न्यावा का नाही राव, हवा भरता ना साधी तुला. ए बाबा नीट चेक कर बरं का हवा, नाही तर आता तू मशीन खराब करून टाकशील बघ त्यांचं. कॅमेरा चालू केला नाही आणि मागं बघितलं नाही, असं कधी व्हायचंच नाही. अरे बघ पुढे बाबा. अरे अरे, जायचं एक इकडे होतं, निघालं एक इकडे बोंबलं. अरे भाऊ वळव गाडी आणि काय रे बाबूजी धीरे चलना नाही तो बकरी का हो जाएगा कीमा. हळू घरे नाही तर मोकर तोडावते आणि काय झालं बकऱ्यांना. बघा तावडे, नाही तो पावर हाऊस फुटलं आपला जाळण दूर संगच होईन बर का. अब केवढा मोठा गाळ रहा. ए बाबा तू गाडी घे हळू, नाही तर आपण पडन चिखलात गळून बर का. आपण पडून चिखलात गाडी होईन जाम, मग गाळ काढून निघतोय बघ आपला गाम. अयो वाचलो बाबा. ए सुरेश शेट असल्यावर सोपं आहे का, पडूनच देत नाही बघ. तसं ते पाडतंय बरं का, पण पाडल्यावर डायरेक्ट मोडतंय, त्याच्यामुळे ते जपून बसायला लागत त्याच्या गाडीवर. आहा ये सोने का सुकून कुछ और है मेरी जान. आहा.